महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनीच आज एक पत्र काढलेलं आहे आणि या पत्रामध्ये समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख यासाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदन आपल्यास देण्यात आलेलं आहे आणि यामध्ये बऱ्याच गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की यामध्ये काय काय सांगितलेलं आहे, टी ए टी निर्णय काय सांगतो, केंद्रप्रमुख फॉर्म कोणाला भरता येईल, कोणते शिक्षक केंद्रप्रमुख फॉर्म भरतील आणि यासाठी अभ्यासक्रम काय असेल, तर सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास माहिती होतील. तर महाराष्ट्र राज्य परिषद पुणे प्रसिद्धी निवेदन आज यांनी आपल्याला एक सूचना दिलेली आहे आणि या पद्धतीने एक नाही आपल्यास सांगितलेलं आहे. समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. याची तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. एक बारा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस या कालावधी आयोजन करण्यात येणार आहे. परीक्षेबाबत अधिसूचना, वेळापत्रक, ऑनलाईन आवेदनासाठी माहिती महाराष्ट्र राज्य परिषद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. आता त्यानंतर की नाही कोणत्या जिल्ह्यामध्ये किती केंद्रप्रमुखांच्या जागा आहेत, माध्यमाच्या किती जागा आहेत, हे सविस्तर या पत्रामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे अशा पद्धतीने सगळ्या जिल्ह्यांचे या ठिकाणी जागा सांगितलेल्या आहेत माध्यमनुसार, शासन निर्णयानुसार आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपणास सांगितलेलं आहे. तर त्याचबरोबर आता की आता यामध्ये सांगितले टू पॉईंट फोर उपरोक्त नमूद प पटसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे की ह्याच्यामध्ये सांगितलेल्या जागा आहेत या पदसंख्येमध्ये कमी जास्त होऊ शकते. काही जिल्ह्यामध्ये कदापि जागा वाढू शकतात आणि काही जिल्ह्यामध्ये ह्या सांगितल्यापैकी जागा कमी होऊ शकतात. आता शासन निर्णय एक बारा दोन हजार बावीसनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या जिल्ह्यातील उर्दू माध्यमाच्या शाळांची संख्या विचारात घेऊन उर्दू माध्यमासाठी समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुखची पदे निश्चित का करताना अंशतः बदल करू शकतात. आता जेव्हा उर्दू माध्यमचे केंद्रप्रमुख भरायचे आहेत तेव्हा अंशतः सांगितल्या पद्धतीने ह्या निवेदनामध्ये सांगितल्या पद्धतीने या पत्रामध्ये सांगितल्या पद्धतीने पद पद्धतीने थोड्याफार प्रमाणामध्ये बदल होऊ शकतात.
आता मी केंद्रप्रमुख भरतीसाठी मी फॉर्म भरणार आहे, स्पर्धेसाठी मी या परीक्षेसाठी मी फॉर्म भरणार आहे, तर यासाठी मला काय आवश्यकता आहे? तर यामध्ये की शासन शैक्षणिक किंवा माझी व्यवसाय अर्हता काय असली पाहिजे, यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे. शासन अधिसूचना अठरा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी निश्चित केलेल्या अर्हता अनिवार्य असेल. मग त्याच्यामध्ये कोणती आहे आपल्याला एक नाही आट टाकलेली आहे. ही आट अशी आहे की पात्रता चार पॉईंट एकमध्ये फक्त संबंधित जिल्हा परिषदमधील शाळेवर कार्यरत पात्र शिक्षक सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. संबंधित जिल्हा परिषदेच्या व्यतिरिक्त असे की ज्यांनी असे की नगरपालिका, न मनपा, खा संस्थामधील शिक्षक कर्मचाऱ्यांना प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज करता येणार नाही. स्पष्ट सांगण्याचा उद्देश म्हणजे की फक्त जिल्हा परिषद पात्र शिक्षक, जिल्हा परिषदेमधील शिक्षक ह्या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतील. अदर नगरपालिका, महानगरपालिका, मन आणि त्यानंतर खाजगी संस्था यामधले शिक्षक ह्या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकणार नाहीत. आता दुसरी गोष्ट, जाहिरात जाहिरातनुसार निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांक उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची B A, B com, B S C ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. बघा, मी केंद्रप्रमुख केंद्रप्रमुखासाठी मी फॉर्म भरणार आहे तर माझ्याकडे एक पदवी असणं गरजेचं आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची एक B A, B com, B S C ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर किमान सहा वर्षे अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, प्रशिक्षित म्हणजे की मला सहा वर्षे शिक्षक त्या पदावर मला होणे कायम मला होणे आवश्यक आहे. म्हणजेच काय की पदवीधर शिक्षक, प्राथमिक शिक्षक आणि प्रशिक्षित शिक्षक म्हणजेच की प्राथमिक या स्तरावर किमान सहा वर्षे अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरता येणार नाही. म्हणजेच की तीन वर्षे शिक्षण सेवक सोडून देऊन नंतर मला पुढे सहा वर्ष मला कंटिन्यू एका पदावर मला कायम असायला लागेल. सहाय्यक सहा सहाय्यक शिक्षक असेल किंवा विशेष शिक्षक असेल तर सहा वर्ष मला पूर्ण असायला पाहिजे, तरच मी ते फॉर्म भरू शकतो. त्याचबरोबर एक एक दोन हजार पंचवीस रोजी अखंडित नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येईल. आणि जेव्हा मी फॉर्म भरणार आहे तर त्यावेळेस मला एक एक दोन हजार पंचवीस रोजी मला सहा वर्ष पूर्ण झालेले असायला पाहिजे त्या पदावर. आता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असेल त्याच जिल्ह्यासाठी निवडीस पात्र राहील. बघा, विशेष म्हणजे की जर मी एखाद्या पुणे जिल्ह्यामध्ये कार्यरत असेल तर मला पुणे जिल्ह्यामध्ये जितके केंद्रप्रमुखासाठी जागा रिक्त आहेत त्याच जिल्ह्यातील केंद्रप्रमुख केंद्रप्रमुख होण्यासाठी मी पात्र असेल आणि त्या जिल्ह्यामध्ये मी फॉर्म भरेल आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये माझं मेरिट लिस्ट असेल त्या मेरिट लिस्टनुसार जागेच्या व्हॅकन्सीनुसार माझी निवड होईल.
हा एक मुद्दा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी ॲड केलेला आहे. म्हणजे मी आहे पुण्याचा तर मी अकोल्याला जॉईन होईल, मी आहे बुलढाण्याचा मी होईल नांदेडला, असं होणार नाही. ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षक कार्यरत आहेत त्याच जिल्ह्यामध्ये ते शिक्षक केंद्रप्रमुख म्हणून निवडू शकतात. आता मर्यादित विभागीय स्पर्धा परिषदेमध्ये हे झालेलं आहे वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय व मा आता बघा हा एक मुद्दा महत्त्वाचा आला आहे. वेळोवेळी निर्गमित निर्गमित शासन निर्णय व मान्य न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. मग की उच्च न्यायालयात आपल्याला जे सांगतील, निर्देश देतील त्यामध्ये बदल होऊ शकतो. जसा की आता आपल्याला उच्च न्यायालयाने सांगितले आहे की टी ए टी अनिवार्य आहे बावन्न वर्षाच्या आतील सर्व शिक्षकांना. यामध्ये अजून काही बदल झालेला नाही. पण या ठिकाणी आपण असं एक सांगितलेली गोष्ट आहे की न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. तसेच माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार वेळोवेळी शासन धोरण व निर्गमित होणारे शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ए टी पात्र होणे अनिवार्य आहे. बघा आपल्याला दोन गोष्टी सांगितलेल्या सरळ सरळ. आपण फॉर्म भरणार आहे, न्यायालयाचा निर्देश आहे त्यानुसार आपल्याला मान्य करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट सांगते, वेळोवेळी शासन धोरण आणि निर्गमित होणारे शासन निर्णयानुसार की टी ए टी पास होणं आवश्यक आहे, अनिवार्य आहे. आवश्यक म्हणण्यापेक्षा अनिवार्य सांगितलेलं आहे. म्हणजेच की टी ए टी पास होणं गरजेचं आहे. मग आता मग आता ह्या ठिकाणी असं तर कुठं सांगितलं नाही की केंद्रप्रमुखाचा मी फॉर्म भरत आहे, तारीख डिक्लेअर झालेली आहे, तारीख म ह्या तारखेमध्ये मला फॉर्म भरायचा आहे, ह्या तारखेला मला परीक्षा द्यायची आहे. आणि दुसरी बाजू काय सांगते की शासन निर्णय आहे, न्यायालयीन निर्णय आहे की टी ए टी अनिवार्य आहे. आता ही टी ए टी आणि परीक्षा आता जर निवड झाली, निवड झाल्यानंतर मला का कदाचित ह्या वाक्यावरून किंवा ह्या मुद्द्यावरून चार पॉईंट पाच मुद्द्यावरून असं मला वाटतं की परीक्षा पास झाल्यानंतर किंवा निवड झाल्यानंतर मला टी ए टी पास होणं गरजेचंच आहे. आता परीक्षेचं स्वरूप काय असेल, परीक्षेमध्ये कोणकोणत्या गोष्टी विचारल्या जात जाऊ शकतात की एक एक ना बुद्धिमत्ता अभि अभियोक्ता यामध्ये अभियोग्यतामध्ये तार्किक क्षमता, वेग, अन अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी भाषिक क्षमता या मराठी अवकोश अवकाशीय क्षमता, कला आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता, आकलन, वर्गीकरणे, सहसंबंध, क्रमश्रेणी, तर्क, अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी अशा पद्धतीने बुद्धिमत्ता अभियोग्यतेमध्ये प्रश्न असतील. प्रश्नसंख्या असेल शंभर आणि गुण असतील शंभर एकूण भाग एकमध्ये आणि शंभर शंभर मार्काचे प्रश्न असतील आणि एका आणि शंभर गुण असतील. आता भाग दोनमध्ये भाग दोनमध्ये एक नाही शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह प्रवाह यामध्ये पेपर असेल. आणि यामध्ये का कोणत्या कोणत्या गोष्टी कोणकोणत्या विषयावर आपल्याला विचारला जाऊ शकते.
की भारतीय राज्यघटना, शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना या अद्ययावत शासन निर्णय, शिक्षण क्षेत्रातील कामे करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना आणि यांचे कार्य, माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक, त्याचबरोबर अभ्यासक्रम मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, त्याचबरोबर माहितीचे विश्लेषण आणि मूल्यांकन, त्याचबरोबर विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान विषय व करून इंग्रजी विषय ज्ञान आणि संप्रेषण कौशल्ये, समाजसंपर्क साधने, अशा पद्धतीने भाग दोन, भाग एक आणि भाग दोन विचारला जाईल. भाग एक आणि भाग दोनसाठी सुद्धा की भाग एकसाठी शंभर मार्काचा पेपर असेल आणि भाग दोनसाठी सुद्धा शंभर मार्काचा पेपर असेल. यासाठी यासाठी स सरळ सरळ ह्या जे स उपघटक आहेत या उपघटकावर शंभर प्रश्नाचे असतील आणि या ठिकाणी आपणास सरळ सरळ दिलेले आहे की वेटेज दिलेलं आहे की किती प्रश्न असतील, की ह्या घटकासाठी की नाही दहा मार्काचा असेल, दहा प्रश्न विचारले जातील. शिक्षण क्षेत्रातील कामे करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना कोणकोणत्या आहेत, संघ यासाठी दहा प्रश्न असतील, दहा गुण असतील. त्याबरोबर माहिती तंत्रज्ञान याचा वापर प्रात्यक्षिक पंधरा मार्क असतील आणि पंधराच प्रश्न असतील. त्याबरोबर अभ्यासक्रम मूल्यमापन, अध्यापन पद्धती कोणकोणत्या नवीन बदललेल्या आहेत यावर पंधरा प्रश्न असतील, पंधरा गुण असतील. त्याबरोबर माहिती विश्लेषण आणि मूल्यमापनामध्ये की वीस प्रश्न असतील आणि वीस गुण असतील. आणि विषय आशय ज्ञान आणि सा सामान्य ज्ञान यासाठी पंधरा प्रश्न असतील आणि पंधरा गुण असतील. आणि संप्रेषण आणि कौशल्य, समाज संपर्क यासाठी पंधरा प्रश्न असतील आणि पंधरा गुण असतील. अशा पद्धतीने केंद्रप्रमुख दोन हजार पंचवीससाठी पूर्ण पेपर हा दोनशे मार्काचा असेल. दोनशे मार्कापैकी मला किती मार्क पडतील आणि त्या मार्कानुसार जिल्ह्याच्या जागेनुसार, जिल्ह्याच्या कॅटेगरीजनुसार की माझं सिलेक्शन अशा पद्धतीने होऊ शकतं. मार्का ह्या मार्क पडण्यावर माझं सिलेक्शन असेल. आता या ठिकाणी मी सांगितल्या पद्धतीने उपघटकामध्ये या ठिकाणी थोडंसं अजून डिटेल्स दिलेले आहे, तर मी या ठिकाणी थो थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो. उपघटकामध्ये भारतीय राज्यघटने, शिक्षण विषयक तरतुदी, बालकाचा संबंधित सर्व कायदे, योजना अद्ययावत शासन निर्णय, याचबरोबर एक राज्यघटना शिक्षण विषयक तरतुदी, त्यानंतर बालकाला मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊचा यावर माहिती असेल. तर जे राज्य नियमा निय नियमावली, बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाचचा यावर काही गोष्टी उपघटकावर प्रश्न असतील. त्यानंतर विद्यार्थी लाभाच्या विविध योजना बंद, केंद्र केंद्र राज्य संरक्षणाच्या वेगवेगळ्या शिष्यवृत्ती यावर प्रश्न प्रश्न असतील. विशेष गरजा असणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना विशेष यावर सुद्धा काही प्रश्न असतील. आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था कोणकोणत्या आहेत आपणास सर्व माहीत आहेत. N C R T, N T T, C C R T, T I S S, T I F E R, Homi Bhabha, R T, त्यानंतर एक आपण सध्या डाएट एक एक संस्था आहे आणि ह्या ह्या संस्थेवर आपल्याला एस सी आर टी की आपल्याला वेगवेगळे ह्या संस्थेवर एक सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान आणि वापर यासाठी इंटरनेटचा प्रभावी वापर, शाळा स्तरावर विविध माहिती भरणे, शासन शासनाच्या उपलब्ध वरती माहिती माहितीचे ज्ञान, त्यानंतर संगणक वापरावरती ज्ञान, माहितीचे विश्लेषण, शाळा स्तरावर अंदाजपत्रक हिशोब अशा अनेक उपघटकावर आपल्याला अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर अभ्यासक्रम आणि मूल्यमापनासाठी सुद्धा एक नाही काही आपल्याला उपघटक दिलेले आहेत की पूर्व प्राथमिक आणि बारावीपर्यंतचे अभ्यासक्रम यावर कसे कसे प्रश्न असतील य की ह्या आपल्याला पूर्व प्राथमिकपासून बारावीपर्यंतचे पुस्तक अभ्यासक्रम आपल्याला अभ्यासावा लागेल, माहीत असणं गरजेचं आहे. त्याबरोबर अध्ययन निष्पत्तीचा उणिवा, अध्ययन निष्पत्ती कोणकोणत्या उणिवा आलेल्या आहेत, अध्ययन निष्पत्तीमध्ये कोणकोणत्या उणिवा सुच सुचवावं करावं लागेल किंवा त्यामध्ये त्याचे बेनिफिट पॉईंट कोणते आहेत आणि ड्रॉबॅक्स कोणते पॉईंट आहे, ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर सातत्य सर्वंकष मूल्यमापन एक पूरक मार्गदर्शक की सातत्य सर्वंकष मूल्यमापनामुळे विद्यार्थ्याच्या गुणवत्तेमध्ये कसा बदल झाला यावर अनेक प्रश्न, तंत्र या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये विचारल्या जाऊ शकतात. तसं प्रश्ननिर्मिती, स्वाध्याय कौशल्ये, असर निसा प्यास या पिसा या धर्तीवर सुद्धा काही प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि निकालासंबंधी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर माहिती विश्लेषण मूल्यमापनामध्ये प्राप्त माहितीनुसार विश्लेषण, महाराष्ट्राच्या विविध पोर्टल माहिती संश भरणे, असर निसा प्या पिसा चाचण्याच्या निकाल कसे कसे कुठले कुठले निकाल लागत आहेत, कोणत्या कोणत्या वर्षापासून पिसा आणि अशी परीक्षा घेतली जाते आणि ही परीक्षा का घेतली जाते, याचा रिझल्ट आपला महाराष्ट्र शासनाचा, केंद्र केंद्र शासनाचा काय तफावत आहे आणि कुठपर्यंत गुणवत्ता गेले, अशा अनेक प्रकारे माहिती प्रश्न विचारले जाऊ शकतात जाऊ शकतात. त्याचबरोबर विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान याविषयीसुद्धा महत्त्वाचं आहे. यावर चालू घडामोडी, क्रीडाविषयक घडामोडी, मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास यावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर निवड प्रक्रिया, निवड प्रक्रिया कशी असेल, आता हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की निवड प्रक्रिया अशी असेल की लेखी परीक्षा एकूण गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड करण्यात येईल. त्या जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रतेविषयक अटी नियम असून किमान अर्हता धारण केले म्हणून उमेदवार शिफारशीत पात्र अस असणार नाही. भरती प्रक्रियेदरम्यान अंतिम शिफा शिफारस यादी, निवड यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचे क्रमांक क्रमांकन प्राधान्य क्रमवारी साप्रवी शासन निर्णय पाच दहा दोन हजार पंधरानुसार व दोन बारा दोन हजार सतरानुसार शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनेनुसार त्या पद्धतीने करण्यात येईल. आता हे जी आर काय सांगतात, हे पाच दहा दोन हजार पंधराचा आणि दोन बारा दोन हजार सतराचा हे आपल्याला पूर्ण अभ्यासावं लागेल. याचा अर्थ काय की जर दोन एक जागा आहे आणि दोन उमेदवारांना सारखेच मार्क पडले तर आता मग कोणाला घ्यायचं, तर ह्या ठिकाणी कसा निवड केली जाऊ शकते की ह्या ठिकाणी ह्या जी आरमध्ये सगळं सांगण्यात आलेलं आहे. परीक्षेसाठी अर्ज भरण्याची पद्धत कशी असेल तर ह्या संकेतस्थळावर सगळे दिलेले आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला सहा वर्ष होणे कंपल्सरी आहे की सहा वर्ष आपली सेवा पूर्ण झालेली असली पाहिजे तरच आपण फॉर्म भरू शकतो. अशा पद्धतीने की नाही आपल्याला केंद्रप्रमुख या पा जाहिरातीचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि आपण या पद्धतीने आपण केंद्रप्रमुखाची खूप दिवसापासून वाट पाहत आहोत आणि बरेच शिक्षक या पद्धतीने तयारी करत आहेत. आणि हे जे उपघटक आहेत आपल्याला आज रूपरेषा कळालेली आहे की मला कोण्या विषयाचा मला कसा अभ्यास करावा लागेल, कोणत्या विषयासाठी किती गुणदान दिलेले आहे, कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, सर्व गोष्टी आपणास या जी आरच्या माध्यमातून आणि या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं आहे. तर मला आशा आहे की आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि ह्या जी आरच्या माध्यमातून आपल्याला केंद्र प्रमुख भरती यामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत या सर्व गोष्टी आपणास जाणीव झालेली आहे, माहिती झालेली आहे. आणि निश्चितच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर आपली जे मनामध्ये शंका होत्या ह्या दूर होण्यास एक नाही मदत होईल. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपण सर्वांनी लाईक करावं, कॉमेंट्स करावं आणि धन्यवाद.